रवी भाऊ या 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 पुढे या.
जोरदार टाळ्या वाजवून आपण
पदाधिकारी आले की या पुढे.
सत्कार समारंभाई प्रसंगी खास पेढ्याचा हार बनवण्यात आलेला होता. साताऱ्याचा एक सन्मान, साताऱ्याचा एक मान म्हणून कंदी पेढ्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तसंच आपले नगराध्यक्ष माननीय अमोल मोहिते साहेब यांना सुद्धा एक महत्त्वाचं आता स्थान आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मानाला शोभल असा हार नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने बनवण्यात आलेला आहे. महिला पदाधिकाऱ्यांनी या, त्यांचा सुद्धा तेवढा सन्मान आहे. पुरुषांनी मागे उभं राहिले तरी चालेल. जोरदार टाळ्या वाजवून अध्यक्षांचा सन्मान करा.
या या पुढे. कुणाची बाबा काय अडचण असेल काय ती पण तुम्ही मांडा नाही तर म्हणजे नगराध्यक्षांना पण कळू देईल, अधिकारी पण आहेत. मग आपल्या ज्या मागण्या असेल बाबा काय ते दोन कर्मचाऱ्यांनी उठून तुम्ही सांगितलं पाहिजे, एक महिलांनी सांगितलं पाहिजे आणि एक पुरुषांनी सांगितलं पाहिजे कर्मचाऱ्यांनी बाबा काय आहे. त्याच्यावर आपण नगराध्यक्ष आता आपण सत्कार करतोय तर त्यांना दोन मिनिटं कळेल पण ना आपली काय अडचण आहे काय आहे ती पण बोला ना तुम्ही. तर नुसता सत्कार करणार नगराध्यक्ष मानणार अध्यक्ष बोलणार झालं गेलं ते असं नको ना व्हायला. दोन मिनिटं जरा तुमचं पण कळू देईल ना सगळं. दोन मिनिटं उठून बोला तुम्ही पण.
तर ही चांगली संधी आहे. अडचणींच्या विषयी बोलणार असेल एक एक शब्द, एक एक वाक्य तरी चालेल, बोलायला येऊ शकता तुम्ही.
ओ शेखर नाना या की. या.
दोन शब्द. कामगारांचा कामगारांचा सग तो पगार वेळेवर होणे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय कामगारांच्या दृष्टीने असतो. तर ज्यावेळेस बॉडी बसल, ज्यावेळेस सगळे निवडून निवडून आलेले जे पदाधि पदाधिकारी आहेत, निवडून आलेले सदस्य आहेत, तर त्या लोकप्रतिनिधींनी सगळ्यात पहिल्यांदा पहिल्या जनरल बॉडीला हा विषय घ्यावा की नगरपालिकेच्या कामगारांचा पगार दहा तारखेच्या आतमध्ये कसा होईल ह्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. हा पहिला. दुसरा मुद्दा असा की नगरपालिकेचे कर्मचारी हे प्रामाणिकपणे काम करतात. काही लोक असे असतात की त्यांच्या त्यांच्या कामचुकारपणाचे काही लक्षण असतात. तर जे प्रामाणिक आहेत, जे सन्मानाने काम करतात, तर इतर नागरिकांनी आणि प्रतिनिधींनी ह्या कामगारांचा किमान किमान सन्मान करायला पाहिजे, माणूस म्हणून सन्मान करायला पाहिजे, त्यां-, त्यांच्याबरोबर तुच्छतेने, अ, वागलं नाही पाहिजे असं मला वाटतं. हा दुसरा मुद्दा आहे. त्यांना माणुसकीची वागणूक दिली पाहिजे. स्वच्छतेचं काम करतात, घाणीचं काम करतात म्हणून त्यांची छीतू नाही केली पाहिजे, त्यांना इज्जतीने थोडंसं वागणूक दिली पाहिजे असं मला वाटतं. तिसरा मुद्दा असा आहे की टेंडरवरचे जे कर्मचारी आहेत त्या टेंडरवरच्या कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर होत नाही, टेंडरवरच्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही. परवा दिवशी एका महिलेला एका गाडीने धडक दिली डिवायडर साफ करताना, त्या महिलेकडे पूर्ण दुर्लक्ष केलं गेलं. ठेकेदारांचं एक काम आहे की ठेक्यावर कामाला असलेल्या लोकांची काळजी घेणं, त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेणं, त्यांचा पगार वेळेवर करणं. तर या ठेकेदारांवर थोडासा जरा कंट्रोल ठेवणं, ठेकेदारांना थोडीशी समज देणं, कामगारांचे पगार वेळेवर करणं, कामगारांना न लुबाडणं, ह्या गोष्टी झाल्या तर कामगारांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी आनंदाचे चार क्षण येतील, आनंदाचे चार गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये येतील असं मला वाटतं. तर हे हा एक तिसरा मुद्दा आहे. चौथा मुद्दा असा आहे की कामगारांचे जे वारस आहेत ते योग्य वेळेत कामावर लागत नाही. वेटिंग लिस्ट असल्यामुळे तसं होतं कदाचित, पण कामगारांची संख्या वाढण्यासाठी या लोकप्रतिनिधींनी जर प्रयत्न केला तर लोकसंख्येच्या नुसार किती कामगारांची आवश्यकता आहे आपल्याला त्याची यादी मुंबईला पाठवून अतिरिक्त कामगारांची संख्या वाढवून मिळावी अशी एक विनंती करतो, जेणेकरून कामगारांवरचा ताण कमी होईल. दुसरी गोष्ट, नियमानुसार जे कर्मचारी शिकलेले आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ज्यांना ज्यांचं टायपिंग झालेलं आहे, ज्यांचं एम एस सी I टीचा कोर्स पूर्ण झालेला आहे, अशा सफाई कामगारांना नियुक्ती देतानाच नगरपालिकेचं काम आहे की तुम्हाला कनिष्ठ क्लार्क म्हणून काम करायचंय का तुम्हाला सफाई कामगार म्हणून काम करायचंय हे विचारायचं. जर कामगाराची संमती असेल मला कनिष्ठ क्लार्क म्हणून काम करायचंय तर त्याला तशा पद्धतीची संधी दिली पाहिजे आणि कामावरती घेतलं पाहिजे. हे सांगून की तुम्ही कनिष्ठ क्लार्क झाला तर तुम्हाला तुमचा वारसा हक्क बंद होईल ह्याची संमती घेऊन ते केलं पाहिजे. शिक्षण घेतलेल्या सफाई कर्मचाऱ्यांचं प्रमाण इतकं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि ते साधं सुद्धा नाही, साधे ग्रॅज्युएट नाही, कोण इंजिनियर आहे, कोण वकील आहे, कोण एम बी ए झालेला आहे, कोण सी ए झालेला आहे. तर या कामगारांच्या आयुष्याचं भलं व्हायचं असेल तर यांना वरच्या पदावर नेण्यासाठी लोकप्रतिनिधींनी सहकार्य करायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. तर ह्या दोन नगरपालिकेची सेवा खूप चांगल्या पद्धतीने करतील असं मला वाटतं. तर एवढ्या आमच्या मागण्या थोड्याशा लक्षात घ्याव्या आणि ह्या मागण्यांचा विचार करून महत्त्वाचे जे विषय होते ते नगराध्यक्ष नसतानाचे विषय झाले. मी नगराध्यक्ष साहेब आलेले आहेत. तर कामगारांची जी काय महत्त्वाच्या मागण्या आहेत महत्त्वाच्या, त्यापैकी पगार वेळेवर होत नाही कामगारांचा आणि बँकेचा तगादा लागलेला असतो पाठीमागं, व्याज वाढवलं जातं, चक्रीवाढ वा.
नगराध्यक्षांना स्वराज्य कामगार संघटनेच्या वतीनं, सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं नगराध्यक्षांना आम्ही असा एक शब्द व ग्वाही देतो की सातारा नगरपालिकेचा नाव लौकिक जेवढा वाढवता येईल, जेवढं नाव मोठं करण्यात येईल, तेवढं आम्ही सर्व कर्मचारी म्हणून काम करू व आपल्या संस्थेचं व आपल्या नगरपालिकेचं नाव महाराष्ट्रात पोचवू. असं काम करून आम्ही तुमच्याबरोबर चांगल्या कामात सदैव तुमच्या बरोबरीनं उभा राहू. तसंच.
खरं मात्र तर माझं आणि अमोल मोहितेंचं भाग्य समजतो, सातारा नगरपालिकेच्या इतिहासात सर्व कर्मचारी एकत्र एवढ्या संख्येने येऊन नगराध्यक्षांचा सातारी मानाच्या कंदीपेढ्याच्या हाराने त्यांचा सत्कार केला आणि माझा सत्कार केला. ही इतिहासात एक अशी पहिली घटना घडली असेल की या एवढ्या मोठ्या कर्मचाऱ्यांनी येऊन सत्कार करणं. तर हा सत्कार का केला? तर एक नगराध्यक्ष आपले नगराध्यक्षांचा एक चांगुलपणा आहे. पंधरा वर्ष झालं अमोलदादांना सर्व कर्मचारी ओळखतात, त्यांच्या कामाची पद्धत म्हणून त्यांना दोन हजार सव्वीस साली महाराज साहेबांनी मोठी संधी दिली आणि सर्व सातारकरांनी आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्यांनी सातारा जिल्ह्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक उच्चांकी मताधिक्याने त्यांना निवडून दिलं आणि नगराध्यक्ष होण्याचा त्यांना मोठा मान भेटला. दादा, हीच तुमची पोच पावती, तुम्ही नगराध्यक्ष झाला, हा सर्वाधिक मोठा आनंद सातारा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना झाला. चार गेले चार आठ दिवस झाले तुमचा सत्कार करायचा सत्कार करायचा असा विषय चाललाय. परवा दिवशी सगळी लोक जमली, पण तुम्ही कर तुमच्या कार्यक्रमाच्या शेड्यूलमुळे तुम्हाला पण वेळ देता नाही आला, म्हणून परत म्हणले की आपण मंगळवारी तुम्ही वेळ दिल्यानुसार आज कार्यक्रम झाला. आज तुमचा सत्कार केला सर्व कर्मचाऱ्यांनी. दादा, ही तुम्ही बारकाईने नीट बघितली तरी इतिहासातली, नगरपालिकेच्या इतिहासातली आज पहिली घटना आहे की एवढ्या सर्व कर्मचाऱ्यांनी येऊन आपला सत्कार केला.
दादा, सभागृहात तुम्ही असेल, मी असेल, आपण काम करत असताना ह्या सर्व कर्मचाऱ्यांना एक तुमच्याकडून अपेक्षा आहे. आता बऱ्या बहुतांशी सगळी नवीन नगरसेवक आहेत. वार्डात प्रत्येक कर्मचारी काम करत असताना तो स्वच्छतेचं काम करतो. कर्मचारी गटारात वेळप्रसंगी हात घालायला लागतो, शौचालयाच्या ड्रेनेजच्या पाईपलाईनमध्ये हात घालावा लागतो. ह्यांची सगळ्यांची एकच मागणी आहे, एक विनंती आहे आणि मी त्यांच्या वतीने एक विनंती करतो. दादा, काम करत असताना तुम्ही सगळ्या नगरसेवकांचे एक प्रत्येक सगळ्या नगरसेवकांची एक मीटिंग लावा कर्मचाऱ्यांसाठी. प्रत्येक त्या नवीन नगरसेवकाला तिथल्या प्रत्येक मुकदमाची ओळख करून द्यावी. तुमच्या भाग निरीक्षकांनी पुढाकार घेऊन प्रत्येक नगरसेवकाला सांगा की बाबा हा तुमचा मुकदमा आहे. हा आता बऱ्यापैकी ओळखा झाल्या असतात, पण सगळ्यांना ओळख देऊन कर्मचारी हा स्वच्छता दूत आहे, तर कर्मचाऱ्याची एक सन्मानपूर्वक त्याची इज्जत केली पाहिजे, त्याला सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. ही सर्व नगरसेवकांना तुम्ही सूचना करून सर्वांची ओळख करून द्यावी, ही माझी अशी तुमच्याकडे एक मागणी आहे. दुसरा विषय दादा, वेळेवर पगार होत नाही. आता उन्हाळा आला, पावसाळा येईल, पावसाळ्यात प्रत्येक कर्मचाऱ्यांना जी काय अवजार लागतात, हँड ग्लोव्ज लागतात किंवा पावसाच्या दृष्टीनं गनबूट लागतात, त्यांचे जे काय सेफ्टी शूज वगैरे असं लागतात, तर तेही वेळेवर देणं त्यांना गरजेचं आहे. प्रत्येक कर्मचारी सकाळी उठून जो तो आपल्या पद्धतीनं वरिष्ठांच्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार व्यवस्थित काम करत असतो. त्याची एकच अपेक्षा आहे की त्याला एक सन्मानाची वागणूक मिळावी. तर नाही तर कुठलाही नगरसेवक येणार, काही बडबडणार, तर ते मी आमची संघटना तसं चालून देणार नाही. नगरसेवक असेल तो लोकप्रतिनिधी आहे, त्याची सन्मान करणं मी आणि आमच्या कर्मचाऱ्यांचं काम आहे. आमचं काम आम्ही प्रामाणिकपणे करीन. एखादं काय होतं, कामाचा लोड येतो, कर्मचारी कमी असतात, काही वेळेस नगरसेवकांची चिडचिड होती, कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली जाते, एखादा प्रतिष्ठित नागरिक असतो तोही शिवीगाळ करतो, वेळप्रसंगी अंगावर हात उचलला जातो. अशा घटना सातारा शहरात घडल्या नाही पाहिजे आणि त्या आम्ही खपवून पण घेणार नाही.
माझी दुसरी विनंती आहे, आमचे टेंडरवरचे कर्मचारी आहेत त्यांचेही कॉन्ट्रॅक्टर दोन दोन तीन तीन महिने काम करत नाही, पगार करत नाही. मग ती पगार नाही झाला तर तो कर्मचारी आळमडळम काम करतो. काम नाही केलं की लोकांच्यातनं तक्रारी येते, मग त्या कॉन्ट्रॅक्टरचं पण नाव खराब होतं. कॉन्ट्रॅक्टर पण देताना सक्षम द्यावे की बाबा जेणेकरून जर महिन्याच्या महिन्याला त्यानं पगार करावा. नाही तर काय होतं, एखाद्या नगरसेवकाचा कार्यकर्ता असतो, मग तो पगार देत नाही दोन दोन तीन तीन महिने, कर्मचाऱ्याची पिळवणूक होती, तर ती पण पिळवणूक झाली नाही पाहिजे. अशा आमच्या लय नाही तोकड्या मागण्या आहेत. तर या मागण्या तुम्ही फक्त त्या सूचना देऊन मागण्या पूर्ण कराव्या. तुम्ही एक आदर्श मनमिळावू नगराध्यक्ष आहे. तुम्ही नगराध्यक्ष झाला, जसा शहराला आनंद झाला तसा सगळ्यात जास्त आनंद सर्व कर्मचाऱ्यांना झाला. ही कर्मचारी पण असे आहेत, कुणाचा सन्मान असेल एवढ्या संख्येने येत नाहीत. मी पहिली वेळेस एवढी म्हणजे तुमच्या सन्मानासाठी सगळीजण एवढ्या आतुरतेने आली, सगळी दहा वाजल्यापासून साहेब वाट बघतोय. मी पण आलो लवकर, तुम्ही नव्हता पण माझं एक काम होतं, आमच्या पेठेत माहीत झाली ती सावडा गेलतो, परत तिथनं मला वेळ झाला. पण सगळी लोक थांबली, सगळ्यांना उत्सुकता लागली, बाबा आपले नगराध्यक्ष आहेत, आपले दादा आहेत. त्यामुळे तुमच्या कायमस्वरूपी कर्म कर्मचाऱ्यांचं प्रेम राहणार. परत काय आता आमच्या कानिप सरांनी दिलेलं आहे, मिलिंद पवार साहेबांनी, संगणक ऑपरेटरांचे पगार झाले नाही. ते काय आपल्या आपल्यातले विषय आहेत. अध्यक्षांना तुम्ही एक दोघं तिघं पदाधिकारी परत जाऊन भेटा, त्यांच्या कानावर घाला.
स्वराज्य कामगार संघटना यांच्या वतीनं आज इथं जो बाळासाहेबांचा आणि माझा इथं आज सत्कार किंवा स्वागत आज आज अध्यक्ष म्हणून आपण जे केलं त्याबद्दल मी आपला आभारी आणि ऋणी राहील. माझं जसे बाळासाहेब इथं आहेत तसंच मी पण आहे. मी संघटनेत नसलो तरी मी तुमच्याबरोबर कायम काम करत राहील. म्हणजे काम आपण दोघांनी एकत्र जर काम केलं तर आपण शहर सगळं सुधरू शकतो याची मला खात्री आहे. तुमचं कोविडमधलं कामसुद्धा कोणी लोक विसरणार नाही. माझ्याबरोबर सुद्धा मी जी आमचे मुकदमे आहेत, आमचे कामगार आहेत किंवा माझा झाडू कामगार वर्ग आहे, आज तागायत मी त्यांना कधी काम सांगितलेलं नाही. त्यांना तुम्ही तुमच्यातले नाही त्यांना विचारा, पण त्यांच्या मनाने ते काम करतात. कोणाशी माझा आत्ता कुठल्या माझा कुठल्या कामगारशी कधीच आत्ता आज तागायत वाद झाला नाही सोळा वर्ष. म्हणजे पहिला आपला राजू कांबळे असू दे मुकादम, यो आपला लाड असू देत, आत्ता खवळे आलाय, पण ही सगळे मित्र म्हणून मी वागवतो आणि त्यांना बरोबर घेऊन काम करायची माझी पद्धत आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा आता काही नगरसेवक नवीन आहेत, त्यांना माहिती असती, कुठं कामगार अपुरे असतात, काय असतं, तर थोडेसे अंडरस्टँडिंगच्या गोष्टी असतात. जर आपण मिळून एकत्र काम केलं तरच आपण शहर स्वच्छ ठेवू ठेवू शकतो. आणि आपली जबाबदारी आहे, जशी तुमची जबाबदारी आहे तशी माझी पण जबाबदारी आहे. मी सुद्धा तुम्हाला ज्या गोष्टी लागतील त्यावेळेस तुमच्या वेळेला जसे बाळासाहेब उभे राहतात त्या पद्धतीनं उभा राहील, ह्याची मी इथं तुम्हाला ग्वाही देतो. जे आता तुम्ही पेमेंटचा विषय जर सांगितला की दहा तारखेच्या आत पेमेंट होत नाही, तर ह्याच्यावर आपण निश्चित मार्ग काढून कसं दहा तारखेच्या आत पेमेंट सगळ्यांना मिळेल ह्याची जबाबदारी मी शिवसाहेबांशी बोलून घेऊन एक विषय तुमचा मार्गी लावेल. परत दुसरा एक जे टेंडरवरचे विषय आहेत ते सुद्धा तुम्ही सांगायच्या आधी मला ज्या दिवशी आमच्या मुकदमांची मीटिंग झाली त्यानंतर सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांना मी नोटीस काढलेल्या आहेत की त्यांना पेमेंट हे लवकरात लवकर सगळ्यांनी करायला लागेल, अशा नोटीस सगळ्यांना पोच झालेल्या असतील माझ्यामध्ये आत्तापर्यंत. तर त्या दिवशीच मी मिटिंग घेतल्यानंतर मला लक्षात आलं की बरेचसे कामगार येत नाहीत, कुठले काय काय बरेच जणांनी नावं सांगितली एजन्सींच्या, त्या एजन्सीला नोटीस आत्तापर्यंत पोच झालेल्या असतील. कारण मी सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा माणूस आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या काय अडचणी असतील त्या सांगत चला. दुसरं एक गोष्ट सांगितलं की डी मे डी एम एकडून आपल्याला कामगारांच्या भरतीच्या बाबतीत जे विषय आहे तो सुद्धा जो गॅप आहे तो सुद्धा कसा भरून काढता येईल ह्याच्यावर सुद्धा आपण लक्ष देऊ. वेळोवेळी बाळासाहेब आहेतच आठवण करून द्यायला, त्याचा फॉलोअप घ्यायला आम्ही दोघं एकत्र जाऊ आणि हे विषय मार्गी लावू. तर आपण सगळ्यांनी मिळून एकत्र काम करावं असं मला वाटतंय. एवढंच बोलून थांबतो.
नगरसेवकांची एक बैठक लावा सगळ्या मुकदमला.
ते आता आपण पुढच्या काळात तसं जाऊन आपण प्रयत्न करू आणि नगरसेवकांना पण बोलवून आता जवळजवळ सगळ्यांची ओळखी झालेली असतील मुकदमांच्या, पण जिथं तुम्हाला अडचण वाटती तिथं येऊन मला सांगा, बाळासाहेब आहेत, आपण त्या गोष्टी सुद्धा तुमच्या जर काय असतील मतभेद ते सुद्धा आपण सॉर्ट आउट करू.
या विनंतीला मान देऊन सातारा नगरपालिकेचे नगराध्यक्ष श्री अमोल मोहिते यांनी वेळात वेळ काढून संघटनेसाठी व सर्व कर्मचाऱ्यांसाठी वेळ दिल्याबद्दल.
दादा म्हणले जेव जेवण करतो म्हणले नगराध्यक्ष झाल्याबद्दल चालेल.
ते सगळीकडेच आहे का? नगरपालिका येऊन की बोर्ड येऊन की असा.